हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी अर्धा किलोच्या प्रमाणात पुरणपोळी दाखवणार आहे, अगदी नवीन शिकणाऱ्यांसाठी अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी दाखवणार आहे. तर इथे मी अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्यांना आपण अगदी चोळून चोळून धुवून घ्यायची आणि आपण अर्धा तास डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. आणि डाळ मी आता कुकरला लावणार आहे शिजायला. इथे मी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि चण्याची डाळ शिजवताना पाणी शक्यतो गरम करायचं. डाळ टाकलेली आहे पाण्यामध्ये, त्याच्यामध्ये दोन चम्मच तूप टाकायचं. तूप टाकल्यामुळे डाळ आपली अगदी मऊ शिजते आणि एक पुरणाला आपल्या वेगळं अशी टेस्ट येते. मीठ टाकायचं आणि कुकरचं झाकण लावून कुकरच्या आपण दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहे. डाळ आपली मऊ अशी शिजते. तोपर्यंत इथे मी आता गूळ आहे ना, अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, तो बारीक असा चिरून घेणार आहे. आणि अर्धा किलो डाळ आहे तर मी त्याच्यासाठी दीड पाव गूळ वापरणार आहे. आता मी पीठ मळून घेते. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. छान असं चाळून घेऊयात. थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची. हळदीमुळे हळदीमुळे आपल्या पोळ्यांना आहे ना कलर खूप छान असा येतो. तुम्हाला जर टाकायची असेल तर टाकू शकता, नाही टाकली तरीही चालते. आणि थोडं थोडं पाणी घेऊन आपण छान असं पीठ घट्ट असं पीठ मळायचं आपलं. पाहू शकता अगदी घट्ट पीठ मळलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी ह्या पद्धतीने ना पाणी टाकून घेणार आहे. अशी आपण पिठामध्ये अशी बोटं रवून ठेवायची आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून आहे ना अर्धा ते पाऊण तास आपण हे पीठ पाण्यामध्ये भिजण्यासाठी ठेवायचं आहे. डाळ ही आपली शिजलेली आहे, पाहू शकता छान अशी डाळ शिजलेली आहे. आता ह्याच्यातलं मी पाणी डाळ आपण येळून घेऊयात. चाळणीमध्ये डाळ आपण व्यवस्थित येळून घेणार आहे. आणि आता आपण डाळ परतून घेऊयात. एका टोपामध्ये डाळ टाकलेली आहे आणि आपण गूळ जो आपला बारीक केलेला आहे तो टाकायचा. व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. गुळाला आपल्या लगेचच गुळाचं आपल्या पाणी होतं, पाहू शकता गूळ पूर्ण वितळलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता जायफळ टाकूयात खिसून. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
तर त्याच्यामध्ये अर्धा ते पाव चमच वेलची पावडर टाकायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि आपल्याला हे जे पुरण आहे ते पूर्ण घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. अजिबात पाणी वलसर ठेवायचं नाही. होऊ शकता पुरण आपलं झालेलं आहे. गॅस बंद करते आणि थंड होऊ द्यायचं. थंड झालं की मी इथे चाळण घेतलेली आहे आणि वाटी घेतलेली आहे. मी चाळणीमध्ये ह्या पद्धतीने पुरण करून घेणार आहे. चाळणीमध्ये खूप छान असं पुरण आपलं होतं. शकता मी ह्या पद्धतीने सगळं पुरण करून घेणार आहे. पुरण आपलं तयार आहे. आता इथे जे मी पीठ ठेवलेलं मुरण्यासाठी ते पीठ आपण आता पुन्हा एकदा थोडं थोडं पाणी, अगदी नॉर्मल पाण्याचा हात घ्यायचा आणि पीठ आपण मळून घेणार आहे. पीठ आपलं छान असं मळलं की आपल्या पोळ्या खूप छान अशा होतात. पहिल्या पहिली लोकं काय करायची बायका की त्यांच्याकडे पाटा असायचा, मग ते पाटा वरवंट्यावरती पीठ ठेचून घ्यायची. म्हणजे माझी आत्याही त्याच पद्धतीने बनवायची, त्याच्यामुळे मला माहिती आहे. पण माझ्याकडे आता इथे पाटा नाही आहे, तर मी ह्या पद्धतीने पाहू शकता, मी दाखवलेलं आहे व्यवस्थित. ह्या पद्धतीने तुम्ही पीठ मळून घ्यायचं. दोन्ही हाताने असं छान असं पीठ आपण मळून घेणार आहे. पीठ चांगलं मळलं की पुरणपोळी आपली अगदी व्यवस्थित अशी छान होते, अजिबात फुटत नाही. शकता आता थोडंसं तेल घेऊन मी पुन्हा एकदा पीठ आपण चांगलं असं मळून घेणार आहे. अगदी मऊ होईपर्यंत पाहू शकता छान असं पीठ मळलेलं आहे. आता आपण पोळी करून घेऊयात. इथे मी जेवढा आपल्याला मोठी पुरणपोळी बनवायची तेवढा मी उंडा घेणार आहे. पाहू शकता मी एवढे मोठे उंडे घेतलेले आहेत. मी इथे तीन ते चार उंडा करून घेणार आहे. आता आपण पुरणपोळी बनवायला घेऊयात. छान असं एक उंडा घ्यायचा आणि त्याची अशी वाटी करून घ्यायची आणि जेवढं पीठ आहे, पिठाचा जेवढा आपण उंडा घेतलेला आहे तेवढंच आपण पुरण पण घेणार आहे. असं व्यवस्थित असं गोल करून घेऊयात. आणि आपण आता जी वाटी बनवलेली आहे आपल्या पिठाची त्याच्यामध्ये हे व्यवस्थित भरून घेणार आहे आणि असं दाबून दाबून व्यवस्थित असं गोल गोल फिरवून हे आपण व्यवस्थित त्याचं हे चिकटवून घेणार आहे.
पाहू शकता असं. आणि वरतीचं जे पीठ असतं ते तुम्ही काढूही शकता किंवा खाली तसं चिकटवून ठेवायचं व्यवस्थित. हाताने प्रेस करायचं. पाहू शकता अगदी व्यवस्थित आणि सविस्तर दाखवलेलं आहे. आणि हाताने आपण ह्या पद्धतीने थोडंसं आपलं पुरण जे आहे ते सगळीकडे पसरवून घ्यायचं. मी दुसराही उंडा तुम्हाला दाखवते करून. एक वाटी करून घ्याय करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये जेवढं आपलं पीठ आहे तेवढंच आपण पुरणही भरणार आहे. पाहू शकता तुम्ही, खूप छान अशा आपल्या पुरणपोळ्या होतात. आणि हे व्यवस्थित असं त्याचं पीठ जे आहे ते आपण व्यवस्थित असं चिकटवून घेणार आहे. आणि आता पुरणपोळी आपण लाटायला घेणार आहे. आणि पुरणपोळी लाटताना दोन्ही साईडून लाटायची, एकाच साईडून लाटायची नाही. थोडी थोडी लाटली की पलटी करून घ्यायची, पुन्हा लाटायची, पुन्हा पलटी करून घ्यायची. आणि पुरणपोळी कडेलासुद्धा एकदम अशी पातळसर एकसारखी लाटून घ्यायची, कडेला अजिबात जाड ठेवायची नाही. पाहू शकता मी पोळी लाटतानाही पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. छान अशी पातळ पुरणपोळी आपली तयार आहे. इथे मी तवाही गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. पुरणपोळी आपली लाटून झालेली आहे. तवा गरम झाला की त्याच्यामध्ये आपण तेल सोडून घ्यायचं कडेने, त्याच्यामध्ये आपण पोळी टाकूयात. पलटी करून घ्यायची, पुन्हा पलटी करायची. पाहू शकता अगदी छान अशी टम्म फुगलेली आहे पोळी आपली. पुन्हा पलटी करून घ्यायची, दोन्ही साईडून अलटी पलटी करून छान अशी भाजायची. तेल लावायचं, तूप असेल तर तूप लावा, तूप नाही लावलं तरी चालेल, मी तेलच लावलेलं आहे. आणि छान अशी आपण घडी घालून ठेवायची. पाहू शकता खूप छान अशा पुरणपोळ्या आपल्या झालेल्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.